दिनेशराव इकडे या, यांचं नाव विचारा तुम्ही.
नाव काय तुमचं?
दिनेश पवार.
दिनेश पवार. आपण कुठून?
नाही, मुंबईचेच आहेत.
स्थानिकच इकडे.
हां.
खोटं कोण बोलतंय तुमच्या लक्षात आलं? याची देही याची डोळा. इथे भैये येऊन वडापाव विकतात ते चालतं? मुळात इंदुरी पदार्थ हा मराठी माणसाने डेव्हलप केलेला पदार्थ हे लोक विसरलेले आहेत. नाही तर ह्या प्रकारचं निज राजकारण करायची गरज. बरं, तुमचे बार आहेत, सांगू का चंद्रपूरमध्ये कोणाकोणाचे वाईन शॉपचे लायसन्स कोणाच्या नावावर आहेत ते? भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या कार्यकर्त्यावर कुठलं वाईन शॉपचं लायसन आहे ते?
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मराठी माणसासाठी लढा देण्याचा विषय असेल, त्याचबरोबर मराठी अमराठी वाद असेल, तसेच परप्रांतीयांविषयी कुठेतरी कठोर भूमिका घेणं असेल, तर या संदर्भात आणि या विषयांना धरून नेहमी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते हे जे ते चर्चेत असताना पाहायला मिळतात. परंतु यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते sandeep deshpande यांचं चर्चेत असण्याचं कारण जरा वेगळंच असताना पाहायला मिळतंय. त्याचं कारण असं आहे की भाजपच्या माध्यमातून sandeep deshpande यांना जे ते आता ट्रोल केलं जात आहे. ट्रोल करण्याचं कारण काय, तर त्याचं कारण असं आहे की sandeep deshpande यांचं एक हॉटेल आहे, त्या हॉटेलचं नाव इंदोरी चाट आणि बरंच काही असं आहे. त्या हॉटेलमध्ये कुठेतरी त्यांच्या माध्यमातून परप्रांतीय आचारी ठेवला गेला आहे, परप्रांतीय ते पदार्थ विकतात, त्याचबरोबर परप्रांतीय नाव जे ते हॉटेलचं आहे आणि mumbai महापालिकेत मराठी महापौर बसवणार अशी भाषा जी आहे ती sandeep deshpande करतात असं त्या एका कमेंटमधून दिसत आहे आणि ती कमेंट जी आहे ती मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळते. परंतु याच संपूर्ण ट्रोल संदर्भात, याच संपूर्ण टीकेसंदर्भात स्वतः sandeep deshpande यांची भूमिका काय, यांचं मत काय हे आपण जाणून घेतलेलं आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते sandeep deshpande आहेत. सर, हे दुकान तुमचंच आहे का?
हो,
तुमचंच आहे?
मग हा काय प्रश्न झाला का?
नाही, पण म्हणजे ज्या पद्धतीने भाजपने ट्रोल केलंय तुम्हाला, म्हणजे थेट असं म्हटलंय की नाव ही परप्रांतीय दुकानाचं, आचारी ही परप्रांतीय असं म्हटलं जातंय, नेमकं काय खरं आहे?
दिनेशला बोलो, हे दिनेशला बोलो. दिनेशराव इकडे या, यांचं नाव, हे आमचे कुक आहेत हेड, यांचं नाव विचारा तुम्ही.
नाव काय तुमचं?
दिनेश पवार.
दिनेश पवार. आपण कुठून?
नाही, मुंबईचेच आहेत.
स्थानिकच इकडे.
हां.
नक्कीच. पण अशा पद्धतीने चर्चा सुरू होते.
म्हणजे खोटं कोण बोलतंय तुमच्या लक्षात आलं? याची देही याची डोळा. आता विषय राहिला इंदुरी परप्रांतीय पदार्थ. इडली सांबार काय महाराष्ट्राचा पदार्थ आहे, सगळ्या हॉटेलमध्ये मिळतो, बरोबर?
नाही,
इथे भैये येऊन वडापाव विकतात ते चालतं? मुळात इंदुरी पदार्थ हा मराठी माणसाने डेव्हलप केलेला पदार्थ हे लोक विसरलेले आहेत. मल्हारराव होळकर 1724 साली इंदोरला गेले, ज्या वेळेला पहिल्या बाजीराव पेशव्यांनी त्यांना सुभेदारी दिली इंदूरची. आणि तिथे गेल्यानंतर त्यांचे जे आचारी होते मल्हारराव होळकरांचे, त्यांनी जे पदार्थ इंदूरमध्ये केले. आता पोहे हा काय याचा पदार्थ आहे, परप्रांतीय पदार्थ आहे. इंदुरी पोहे हा महाराष्ट्रीयन पदार्थ आहे, फ्युजनमध्ये केलेला आहे. म्हणजे यांच्या अकलेची दिवाळखोरी किती आहे हे यावरनं सिद्ध होतं.
राजकारणाचा स्तर घसरत चाललाय, आता कोणत्याही विषयावरती राजकारण केलं जातं असं वाटतं.
एक्झॅक्टली. आता मला सांगा, किती भारतीय जनता पक्षांच्या नेत्यांचे हॉटेल्स आहेत? चायनीज हॉटेल्स पण आहेत ना. मग चायना हा काय भारतीय जनता पक्षाच्या नागपूरमध्ये बनलेला पदार्थ आहे का? का भारताचा पदार्थ आहे? कुठला तरी मग यांची अक्कलच केवढी आहे बघा. तुम्ही कशावरनं कोणाला ट्रोल करताय? मला असं वाटतं जनता हे सगळे बघते, जनता हुशार आहे आणि जनतेला माहिती आहे की यांचा हरण्याची यांना भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या घाणेरड्या स्तरावरचं राजकारण यांनी चालू केलं आहे.
कुठेतरी असं वाटत आहे का येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणुका आहेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल यांचा फोकस कुठेतरी परप्रांतीय मतांवरती आहे आणि त्यांच्या
नाही, निश्चितपणे ना. मला सांगा की नाही तर ह्या प्रकारचं नीच राजकारण करायची गरज. बरं, तुमचे बार आहेत, सांगू का चंद्रपूरमध्ये कोणाकोणाचे वाईन शॉपचे लायसन्स कोणाच्या नावावर आहेत ते? भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या कार्यकर्त्यावर कुठलं वाईन शॉपचं लायसन आहे ते? हे जर आम्ही तोंड उघडलं, बरं आम्ही व्यवसाय करून पोट भरतोय, आमच्याबरोबर चार लोकांची पोटं भरतोय, फेरीवाल्यांकडे हप्ते ना गोळा करून भरत आहे.
अजून एक विषय होता त्यामध्ये, म्हणजे ती जी कमेंट होती, ते जे ट्विटवरती पण व्हायरल होते ती कमेंट, त्यामध्ये असं म्हणतात की तुम्ही म्हणजे असं परप्रांतीय तुम्ही आता तुम्ही हा खुलासा केलाय, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही परप्रांतीय पदार्थ विकताय, परप्रांतीय तुम्ही आचारी ठेवलात आणि तुम्ही म्हणताय की मुंबईमध्ये महापौर जो आहे तो मराठीच बसला पाहिजे.
मी आता तुम्हाला दाखवलं काय सत्य आहे ते, त्यामुळे आता पुढे बोलायची गरज नाही.
अगदी बरोबर.
त्यांची थोबाडं आपोआप बंद झाली आहे.
पण मुंबईच्या महापौर संदर्भात तुम्ही
मुंबईचा महापौर मराठीच होणार. हे असे ट्रोल करून यांना वाटत असेल की भैया लोकांना महापौर बनवतील तर ते होऊ देणार नाही आणि गुजराती लोकांना तर नाहीच नाही.
म्हणजे पक्षा
बरं, यांचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा हे आम्हाला शिकवणार मराठी आणि परप्रांतीय.
पण म्हणजे असं आपल्याला म्हणायचं आहे का पक्ष कोणताही असो पण मराठी माणूसच महापौरपदी बसला पाहिजे?
पक्षही मनसेचाच असणार आणि महापौरही मराठीच असणार.
आपण त्या ट्रोल संदर्भात मनसे नेते sandeep deshpande यांच्यासोबत संवाद साधला तेव्हा एक गोष्ट पाहायला मिळाली की sandeep deshpande यांच्या माध्यमातून अनेक खुलासे जे ते करण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक आरोप जे ते त्यांच्यावरती करण्यात आले होते त्या कमेंटमध्ये, तर त्या कमेंटमध्ये जे काही आरोप करण्यात आले होते त्या आरोपांना त्यांनी थेट उत्तरं जी ती दिलेली पाहायला मिळतात. त्याचबरोबर एक मोठं भाष्य जे ते त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जी काही महानगरपालिका निवडणूक होईल त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच विजय होईल आणि त्याचमध्ये जो मुंबईचा महापौर असेल तो महापौर देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच, त्याचबरोबर मराठी माणूस असेल. त्याचमुळे या वक्तव्यासंदर्भात आता भाजपची काय प्रतिक्रिया असेल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.